लक्ष दे, झालं का? चालू झालं नाही माईक. रामकृष्ण हरी. हरी जय जय राम. हे वर खाली घे, खाली घे, खाली खाली घे, खाली. हरी जय जय राम.
जय राम
हरी जय राम
हरी
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ सजने, कहा विठ्ठल रामकृष्ण हरी. नाम सोपे रे रामकृष्ण रे, रामकृष्ण गोविंद. नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद. वाचेची सदगत जपा आधी, वाचेची सदगत जपा. बाबा तत्व नाही रे अन्यथा, वाया पंथा जाशील धर, वाया पंथा जाशील धर.
तत्व
वाया ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी, करोने श्री हरी जपे सदा, करोने श्री हरी जपे सदा. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना.
एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम
एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना.
एक तत्व नाम दृढ धरी
त्याच्यात नादी लागला. गोष्ट खरी का खोटी बोला. आणि त्याच्या पायी परिणाम ऐका महिला मंडळ. ए मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे, महिला मंडळ नीट ऐका. जो बाप कधी आयुष्यात रडला नाही तो बाप ह्या 4 वर्षात रडलाय. जमीन गेली पण रडला नाही, पण मुलगी पळून गेल्यावर रडला. आणि रडणारा बाप पोलिसाला सांगतो, माझी मुलगी सापडून द्या हो, द्या माझी मुलगी सापडून, ती माझा प्राण आहे. पोलीस म्हणतो, तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसावं, मी तुमची मुलगी सापडून देतो, पण तुम्ही रडू नका. पोलिसाचा निरोप येतो, मुलगी सापडली. बाप पोलीस स्टेशनला जातो, पोलिसाच्या पाया पडतो. बापाच्या डोळ्यातल्या पाण्याधारा त्या पोलिसाच्या पायावर पडतात. आणि बाप म्हणतो, मी आयुष्यात सगळं विकेल पण माझी मुलगी दुःखी करणार नाही. ती पोरगी पोलिसाला सांगते, माझा बाप माझा दुश्मन आहे, दुश्मन आहे माझा बाप. ज्यानं बन्यान मळालं तर पलटी करून घातलं तो बाप मुलीचा दुश्मन आहे. ज्या भावानं बहिणीच्या रक्त लग्नासाठी महाराज, ज्या बाय मुलीच्या बहिणीच्या लग्नात मुलाला भावाला नाचायचं होतं म्हणून त्याने नवा शर्ट कपाटात ठेवला. बहिणीच्या लग्नात त्याला बुटं घालायचे होते, पण त्यानं बुटं लपून ठेवली. तीच बहीण मूर्ख पोराच्या नादी लागली तर बाबा भावाची जिंदगी बर्बाद झाली. हे मी बोलत नाही, याच कामानं पहिली धडक मारली.
धडक मारिली शंकरा, धडक मारिली शंकरा, धडक मारिली शंकरा, मारिली शंकरा. केला ब्रह्माचा मातेरा, केला ब्रह्माचा मातेरा. इंद्र चंद्रासी नररा, चंद्रासी नररा.
हो बाप डोकं ठेवून रडता आणि आई मुलाच्या प्रेताला पाणी पाजते. ही स्थिती आहे. एखादा माणूस तरुणपणात मेला आणि त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं त्या महिला मंडळ त्या प्रेताजवळ त्याची लहानी पोरं उड्या हाणतात, उड्या. काय माहित त्यांना माझा बाप गेलाय, काय माहित त्यांना माझी आई विधवा झाली. ती पोर आईला विचारतात, आई माझ्या बाबांना सगळी लोक का आंघोळ घालतात, आई सांग, सांग आई सांग. आणि तेच प्रेत रस्त्याने घेऊन जाताना पोरं विचारतात, आई माझ्या बाबाला बांधून कुठे चालवलं लोकांनी, सांग आई. आणि तेच प्रेत पेटवल्यावर सगळी लोक रडतात आणि ती पोरं हसतात. आणि हसणारी पोरं आईला विचारतात, आई पेटला माझा बाप, आई पेटला माझा बाप, आई पेटला. आई म्हणते, तुझा बाबा देवा घरी गेलाय, तुझा बाबा मेला नाही. ती पोरग पाठ करत सगळ्यांना सांगतं, माझा बाबा देवा घरी गेलाय. शाळेतली पोरं त्याला विचारतात, तू आज खेळायत का नाही? माझा बाबा देवा घरी गेलाय. शाळेतली पोरं म्हणतात, तुझा बाबा देवा घरी नाही गेला, मेलाय तुझा बाबा. ते पोरग घरी येत आणि आई पुढे दप्तर टाकत, मेलाय माझा बाप, मेलाय. धाडकन आईला चक्कर येते. या 4 वर्षात तिसरीची पोरं बापाच्या दाव्याला आहेत. या 4 वर्षात स्तनातली दूध पिणारी पोरं बापाच्या दाव्याला आहेत. आणि या 4 वर्षात पोटातली पोरं बापाच्या दाव्याला आहेत. आणि याला 3च कारण आहेत, एक जुगार, 2 दारू आणि 3 मोबाईलचा गैरवापर.
कसायाला गाय देणं आणि दारुड्याला मुलगी देणं सारखीच गोष्ट आहे महाराज. भांडे विकून दारू पिणारी लोक आहेत, भांडे विकून लुगडे विकले ह्या नालायकांनी बायकांची लुगडे. दळायला गेला दळणच विकलं. तुमचं काय मत आहे? आणि कीर्तनात बसलेल्या कोणाला वाटलं महाराज दारुड्याला लईच वाईट बोललाय, त्याला बोलवायचं नाही परत. त्याला म्हणा फक्त तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळेल तुला काय भानगड आहे. एवढी वाईट परिस्थिती समाजाची झाली. आणि याला एक आणि एकमेव कारण, एक आणि एकमेव कारण, एक आणि एकमेव कारण मोबाईलचा गैरवापर, दारू आणि जुगार. या वाक्याशी तुम्ही सहमत आहात का बोला? आणि या सगळ्याला खतपाणी घरातून आहे, घरातून पांघरून टाकायचं पोराच्या अपराधावर आणि ईश्वरासारख्या नवऱ्याला कायम कमी लेखायचं. हा नियम. मुला देखत नवऱ्याचा अपमान करायचा आणि मुला देखत नवऱ्याची बाजू कमी करायची. हा, आणि बोलायचं कोणी नाही त्यांना. हा, त्यांनी बोलायचं नाही, बोलायचं नाही त्यांना, कोणी बोलायचं नाही. महिला मंडळ तुम्ही निरीक्षण केलं नाही, हे बिचारे एवढे माझ्यासमोर बसले ना.
हे डोक्यातून काढून टाका.
मी पांडुरंगाचा दास आहे आणि त्याचं मी लेकरू आहे. अज्ञानाची मुळी तोडा, अहंकाराचं खोड कापा, कापून टाका आणि दोन्ही होटाच्या मध्ये रामकृष्ण हरीची कुऱ्हाड घ्या आणि त्या रामकृष्ण हरीच्या कुऱ्हाडीला वैराग्याची धार लावा आणि तिला गुरुकृपेचा दांडा बसवा आणि गुरुकृपेच्या दांड्यानं या 12 फांद्या तोडा आणि 12 फांद्या तोडल्या तर तुम्ही देव व्हाल. आणि हे ज्ञान मला माझ्या निवृत्तीनाथाच्या कृपेनं आलं, म्हणून मी लग्न न करता मला 4 मुलं झाली. माझ्या पहिल्या मुलाचं नाव आहे ज्ञानराज माझी योग्याची माऊली, साधकाचा माय बाप, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय आणि वेदशास्त्र देती वाही. पहिला मुलगा मला वेद झाला, दुसरा मुलगा मला योग झाला, तिसरा मुलगा मला साधक झाला, चौथा मुलगा मला अनाथ झाला. पहिल्यासाठी मी अमृतानुभव लिहिला, दुसऱ्यासाठी मी चांगदेव पासष्टी लिहिली, तिसऱ्यासाठी मी ज्ञानेश्वरी लिहिली आणि तुमच्या सगळ्यांसाठी मी हरिपाठ लिहिला. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग हरिपाठातल्या 26 नंबरचा आहे. इतक्या लांबून यावं लागलं मला हरिपाठातला. आणि पाया पडून सांगतो गायकर साहेबाच्या वाढदिवसाला, हरिपाठ पाठ केल्याशिवाय मरू नका. आणि ज्याच्या हरिपाठ पाठ नाही त्याच्या अंत्यविधीला जाऊ नका. तो काय मोक्ष मिळून मिळालाय असं नाही. आणि पाया पडून सांगतो महिला पुरुष, हरिपाठ हा ग्रंथ नाहीये महाराज. महिला म्हणलं तुमचं पोरग पाण्याला मम म्हणताय, मम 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 मम. आईला आनंद होतो ना? तुम्ही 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 सगळेजण म्हातारे माणसं, नातू तुम्हाला बाबा म्हणल्यावर तुम्हाला आनंद होतो ना? होतो ना? काय उडी हाणता तुम्ही, त्याचा गाल वडिता, मुका घेता, मला बाबा म्हणला, मला बाबा म्हणला. एक 16 वर्षाचं पोरग जगाची आई झालंय याची तरी आपल्याला लाज वाटली का? तुम्ही अभ्यास करा. आपलं पोरग गोड बोलायला लागलं. अहो आमच्या पोरानं जर मोबाईल मधली गेम आईला दाखवली तरी आईला आनंद होतो. गेम आई म्हणती त्याला मोबाईल मधलं आहे ना सगळं कळायला लागलं. त्याच्या बापाला जड येतो, त्याच्या बापाला नाही कळत अजून काही. त्याला गो चौघांनी उचलल्यावर कळत, पण पप्प्याला बाकी आमच्या सगळं कळतं. हा 14-15 वर्षाचं बाळ विश्वाची आई झालं, याच्यापेक्षा जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य कोणतं? काय आश्चर्य आहे जगात? 14 वर्षाचं बाळ 90 वर्षाच्या म्हाताऱ्याला सांगतंय हरिपाठ कर, हरिपाठ कीर्ती. आता काय बोलायचंय महाराज. आणि बाळाचं वय किती आहे? 15 वर्ष. आणि 15 वर्षाचं बाळ विश्वाची आई झालं. आणि मी ज्ञानोबरायाबद्दल का सांगतो माहिती तुम्हाला? जगातल्या सगळ्या संतांना आधार आहे, ज्ञानोबरायाला कुणाचाच आधार नाही. ना आईचा आधार, ना बापाचा आधार, ना भावाचा आधार, ना बहिणीचा आधार. महाराज या जगात आधार नसणारे एकमेव संत ज्ञानोबाराया. एक हरिपाठ हा ग्रंथ टिंबटिंब या संतांनी लिहिला. टिंबटिंब नदीच्या तीरावर माऊलीची संजीवन समाधी आहे. पोरांनो, ती सैराट मध्ये पोर कोण आहे रे ती? Archi, correct. आणि तो पोर आहे परशा, करेक्ट. हा, आणि आता इथे नवीन गाणं आलं ते कोणतरी पोरांनो, आप्पाच्या, करेक्ट. हा, सगळ्यांनी संगत म्हणा, आप्पाच्या, करेक्ट, आप्पाच्या. आणि आता एक नवीन आलंय ना, पुष्पा झुकेगा नाही, करेक्ट. आवाज कमी येतोय. आणि आता एक आलंय ना नवीन, आणि झुमकेवाली पोर, करेक्ट. आणि आता पार अख्ख्या ग्राउंडवर ऐकू गेलं पाहिजे, आला आला पाटलाचा, आवाज कमी येतोय, आला आला पाटलाचा, त्याने घाटात केलाय. याला दोनच माणसं जबाबदार, तुमची आई आणि आता हे मी बोललो असतो तर तुम्ही माझी बातमीच केली असती. इंदुरीकरांनी मुलांच्या भावना दुखवल्या. आता यांचं काय करायचं करा. हो. अंगातली ताकद जपून वापरा, खिशातला पैसा जपून वापरा, आयुष्यातली वेळ जपून.